पियुषजी गोयल काय म्हणत मी स्वतः ऐकलेलं नाही, पण तसा काय निर्णय झालेला नाही.
आमदार आग्रही आहेत की जे आमदार आहेत त्यांनी असं
राज ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. राज ठाकरेंनी ट्विट केलेलं
साहेब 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 दोन मिनिट.
म्हटलं की सुनेत्रा पवार यांना राष्ट्रीय अध्यक्षपदी.
राज ठाकरे राज ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे की अध्यक्ष पटेल नसावा, पाटील असावा,
साहेब, रा- राज ठाकरे यांनी एक ट्विट केलेलं आहे की मराठमोळ्या रांगड्या पक्षाचा अध्यक्ष किंवा प्रदेशाध्यक्ष हा मराठी असावा, पटेल नको म्हणून त्यांनी थेट भूमिका घेतली.
पाटील असावा, पटेल नाही.
राज ठाकरेंनी काय बोलावं तो त्यांचा अधिकार आहे. आम्ही एकत्रितपणाने बसून पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आहेत, आमदारांच्या भावना आहेत, याच्याच पद्धतीने निर्णय त्या ठिकाणी करू.
पार्थ पवार यांच्या राज्यसभेला भाजपचा विरोध आहे.
आमदारांची अशी भावना आहे की सुनेत्रा पवार या राष्ट्रीय अध्यक्ष असाव्यात,
जय पवार यांच्या नावाला पसंती आहे.
असं कोणी सांगितलं आपल्याला?
त्यांनी स्वाक्षरी करून.
सूत्रांकडनं सूत्रांकडून माहिती.
आम्ही आमच्या पक्षाचा राज्यसभेचा उमेदवार कोण करायचा तो आमचा अधिकार आहे. भारतीय जनता पक्षाने आम्हाला नेहमी सहकार्य केलंय आणि या बाबतीमध्ये कधीही त्यांनी आपली भूमिका यापूर्वी सुद्धा पक्षाचं मंत्रिमंडळ करत असताना, पक्षाचे इतर काही निर्णय करत असताना भारतीय जनता पक्षाने आम्हाला कधी काही सूचना केलेल्या नाहीत. उलट मित्र पक्षाला सौहार्दाने, सन्मानाने कसं वाग वागवावं याचं उत्तम उदाहरण आता आम्हाला एन डी एमध्ये भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाच्या माध्यमातून अनुभवायला मिळतंय, त्याचा मी साक्षीदार आहे. यू पी असताना सुद्धा मी होतो, त्यावेळेला काय परिस्थिती होती ती अनुभवलेली आहे. आता एन डी ए असताना सुद्धा मी आहे, ते मी आता अनुभवतो आहोत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वच्छपणाची ती भूमिका आहे.